जाते माहेराला मी जाते माहेराला, जाते माहेराला मी जाते माहेराला, विठुरायाला जाते भेटण्याला, विठुरायाला जाते भेटण्याला. जाते माहेराला मी जाते माहेराला, जाते माहेराला मी जाते माहेराला, विठुरायाला जाते भेटण्याला, विठुरायाला जाते भेटण्याला. झाडा झुडा पाणी सांगा पाखरांनी, झाडा झुडा पाणी सांगा पाखरांनी, हीच वाट जाते कारे पंढरीला, हीच वाट जाते कारे पंढरीला. जाते माहेराला मी जाते माहेराला, जाते माहेराला मी जाते माहेराला, विठुरायाला जाते भेटण्याला, विठुरायाला जाते भेटण्याला. पंढरीच्या वाटेने भक्तांच्या भेटी, पंढरीच्या वाटेने भक्तांच्या भेटी, विठ्ठल विठ्ठल गजरते गाती, विठ्ठल विठ्ठल गजर मुखाने गाती, विठ्ठल विठ्ठल गजर मुखाने गाती. जाते माहेराला मी जाते माहेराला, जाते माहेराला मी जाते माहेराला, विठुरायाला जाते भेटण्याला, विठुरायाला जाते भेटण्याला. जाते माहेराला मी जाते माहेराला, विठुरायाला जाते भेटण्याला, विठुरायाला जाते भेटण्याला. चंद्रभागेचे निर्मळ पाणी, चंद्रभागेचे निर्मळ पाणी, विठुरायाचे चरण धुते त्या पाण्याने, विठुरायाचे चरण धुते त्या पाण्याने, विठुरायाचे चरण धुते त्या पाण्याने. जाते माहेराला मी जाते माहेराला, जाते माहेराला मी जाते माहेराला, विठुरायाला जाते भेटण्याला, विठुरायाला जाते भेटण्याला. हातात घेऊन अगरगंध बुक्का, हातात घेऊन अबीरगंध बुक्का, विठ्ठलाच्या कपाळी लावूया टीका, विठ्ठलाच्या कपाळी लावूया टीका. जाते माहेराला मी जाते माहेराला, जाते माहेराला मी जाते माहेराला, विठुरायाला जाते भेटण्याला, विठुरायाला जाते भेटण्याला. टाळ मृदुंगाचा आवाज भारी, टाळ मृदुंगाचा आवाज भारी, पंढरी नगरी दुमदुमली ही सारी, पंढरी नगरी दुमदुमली ही सारी, पंढरी नगरी दुमदुमली ही सारी. जाते माहेराला मी जाते माहेराला, जाते माहेराला मी जाते माहेराला, विठुरायाच्या जाते भेटीला, विठुरायाच्या जाते भेटीला. ही दाशी आता मंदिरी आली, ही दाशी आता मंदिरी आली, विठुरायाला शरण गेली, विठुरायाला शरण गेली. ही दाशी आता मंदिरी आली, विठुरायाला शरण गेली, विठुरायाला शरण गेली. जाते माहेराला मी जाते माहेराला, जाते माहेराला मी जाते माहेराला, विठुरायाला जाते भेटण्याला, विठुरायाला जाते भेटण्याला, विठुरायाला जाते भेटण्याला, विठुरायाला जाते भेटण्याला. पंढरीनाथ भगवान की जय.